हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि <laughs> पुन्हा एकदा खरेदी करायसाठी चाललेलो आहोत. खरेदी म्हणजे काय माहितीये का, <laughs> श्रीला असंच आणलेलं आहे उचलून, ते पी घेतली, ते थोडी लिपस्टिक लागलेली आहे.
काय बघतेस?
तर ज्या मी गौराया घेतल्या होत्या त्या मला आणायला जायच्या आहेत. म्हणजे मी फुल बॉडी सेट घेतलेला आणि त्याच्या संदर्भात पण खूप छान छान कमेंट्स आलत्या, दीदी इथं घे, दीदी तिथं घे, किंवा ज्यांच्याकडे स्वतःकडे असतात त्यांनी स्वतःहून आपल्या बिझनेस नंबरला कॉन्टॅक्ट केला की आमच्याकडे खूप छान वाटतं. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट नाही भेटत आहे तर समोरून रिस्पॉन्स येतो. तर असो, तर आता म्हणजे आम्हाला दहिवडीतच भेटल्या आणि खूप स्वस्त भेटल्या, खूप म्हणजे खूप स्वस्त भेटल्या. जे म्हणजे मी बाहेर रेटची चौकशी केली ना त्या मानाने खूप स्वस्त भेटल्या. आता त्या कशा आहेत हे ते तुम्हाला गेल्यावर तर समजेलच. म्हणजे मी ओपन करून पूर्ण सेट लावून घेणार आहे आणि त्यानंतरच घेऊन येणार आहे. आणि त्यानंतर मग जे काही फराळाचं आहे ते सुद्धा आणायचं आहे, कारण यावर्षी आम्ही काहीच घरी बनवलं नाही. घरी बनवायला म्हणजे घरी कोणच नाहीये आणि मी एकटी नाही बनवू शकत, कारण श्री मला तेवढा नाही हे करत. श्रीला सांभाळण्यातच माझा दिवस जातो सगळा. आणि अजून गौरायांसाठी मला साड्या घ्यायच्या. साड्यांच्या बाबतीत थोडीशी कन्फ्यूज आहे, कारण कोणती साडी घेऊ, चंद्रकोर पैठणी घेऊ की नॉर्मल घेऊ. पण मला नऊवारीच नेसवायची आहे, त्यामुळे मी एकदम छान काठाची साडी घेणार आहे. त्यासोबत घरातलीही थोडेफार गोष्टी घ्यायच्या आहेत, म्हणजे रानात लागणाऱ्या. तर चला उचलून म्हणजे पाळण्यातून. आणि त्याला म्हणजे त्याला तसं आईंजवळच ठेवायचं होतं, पण आई पण रानात गेल्या आणि आम्हाला वेळ पण लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला अंगणवाडीत न्यायचंय, ते वजन असतं आणि त्यानंतर त्याची हाईट वगैरे असते, ती कॅल्क्युलेट करायची. ती दोन तारखेला द्यायचं होतं. आज जवळजवळ किती तारीख आहे, किती लेट झालं, आमचं कधीच टायमिंगला नसतं. तर मग आज त्याला घेऊन चाललेलो आहोत. आता पुढच्या महिन्यापासून काकीच्या बालाची पण आहे का नाही, आमचा श्री दादा होणार आहे. श्री काय माहिती काय करतो, इतका मारतो ना, कुठली पोरं लहान पोरं घरात आली आणि कुठल्या वस्तूला हात लावला की आमच्या श्रीची हाणामारी चालू होते. तर काकाच्या बाळाचं काय करतोय काय माहिती, नाहीतर काकाच्या बाळावर नाही लक्ष ठेवायला लागायचं, श्रीवरच लक्ष ठेवायला लागायचं. हे ना ग बाबू, एवढा आगाऊ झालोय म्हणा मी. तर चला ह्याचं मी वजन वगैरे करते. वजन ह्याचं खूप खराब झालंय, कारण आता हा ना एका जागेवर नसतो तो, हा ना स्वतः चुप बसतो ना दुसऱ्याला चुप बसून देतो. त्याच्यामुळे ह्याचं वेट खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. पहिला त्याची मी रील्स व्हिडिओ बघते ना, ते किती भारी असायचा, आणि आता त्यांनी सगळं सगळं खराब करून घेतलेलं आहे. पण असो, चला आता जाऊयात. आलोय अंगणवाडीत. अंगणवाडी आमची डोंगरावर, ही आमच्या यांची शाळा आणि ही अंगणवाडी डोंगरावर, आणि हे आमच्या पांगरीचे हायवे, श्रीच्या गावचा हायवे. श्री
असं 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 आत बसा, आत बसा.
कसं बसलंय?
कितीपर्यंत दाखवतो?
तेवीस. आता काय हे हलते.
सोळा. सात म्हणजे कमी दाखवते ना.
सहा सात किलो भरतंय का? जास्त भरत असेल.
आठ किलो आहे.
हा, तेच की.
असू दे, एवढं कुठं त्याचं काढून हे करताय.
साठ उभा राह.
सत्तर.
हा, सत्तरच आहे, सत्तरच आहे का एकाहत्तर?
नाही.
एकाहत्तर.
हम्म.
तर श्रीचं वजन काही झालेलं नाही एक्झॅक्ट आता, कारण तो वजन काटाच खराब झाला. आम्ही अंदाजे हे केलेलं आहे, म्हटलं लिहा अंदाजे, तो कारण खराबच होता. तर आता पहिल्या साड्या बघतो, त्यानंतर गौराया पाहतो आणि त्यानंतर मग त्या गौरायांची ज्वेलरी पाहतो. तर चला आता शॉपमध्ये. आम्ही खूप तिथं पाहिले, पण तिथं चंद्रकोर पैठणीमध्ये फक्त तीन साड्या होत्या, त्यामध्ये कलर्स एक आवडली आणि एक नाही आवडली. मग आम्ही आता चाललेलो आहोत फलटणला. म्हणजे आमचा उठा ठेवा बघा किती मोठा आहे. नाही आवडले. आणि तर मागं गौऱ्यांचे बॉडी वगैरे घेतलेले आहेत, त्यात पण मुखवटे भेटले नाहीत. असं सगळे अर्धे अर्धे कामच होत आहे. त्यात आमच्या ह्यांनी मोबाईल दहीवडीमध्येच विसरलेले आहेत आणि पुढं आल्यानंतर त्यांचा फोन आला की तुमचा मोबाईल इथंच राहिलाय. म्हणजे सगळे उलटे काम आहे, बस एवढंच आहे. म्हणजे आता परत इथून हे करून परत घरी जायचं, ते दहा वीस किलोमीटर एक्स्ट्रा झालं, वाढलं. आणि आता चाललेलो आहोत फलटणला, तर तिथं पाहूयात. तिथं भरपूर शॉप्स आहेत, त्यामुळे तिथं भेटणारच. तर चला आता जाऊयात. दहीवडीमध्ये पाहिल्या पण पाहिजे तशा भेटल्या नाही आणि तीन कलरमधून काय सिलेक्ट करणार आणि वेगवेगळे पॅटर्न्ससुद्धा नव्हते आणि व्हरायटीजसुद्धा नव्हत्या. मग काय आलो फलटणला. फलटणमध्ये भरपूर शॉप आहेत, एवढं तर माहीत होतं की आपल्याला साडी मिळूनच जाईल. तर चला आता कोणत्या साड्या घेतल्यात ते पाहूयात. ही एक फायनल झालेली आहे आणि ही एक छान दिसेल ना गौरायांना.
हा, ती पण कशी वाटते बघ मग.
कोणती
ती पलीकडे साडी आहे ती.
आणि अशा प्रकारे या दोन साड्या फायनल झाल्या.
हा.
मी घ्यायला गेले ते दोन साड्या घेऊन आले चार साड्या, जे की पुढे तुम्हाला दिसतीलच, कारण इथं ऑफर लावली. आणि माझं विशेषता बघा की मी चारही साड्या चंद्रकोर पैठणीच घेऊन आलेली आहे. पण असो, एक आईंना, एक मम्मीला, एक मला, एक जाऊबाईंना नंतर.
अ, बाबूराव पेंटर, ये भी बढ़िया है कलर.
कलर ये भी किसी को गिफ्ट करने के लिए चाहिए तो लेके जाओ.
अब जोड़ी नहीं लोगे तो ऐसे ही दोगे?
चलता है सिंगल भी, ऐसा कुछ नहीं, सिंगल भी ले सकते हो.
कोणता घ्या?
ले ले, ये ले ले.
मला हा आवडलाय.
ये दोनों ले ले, वो नीला छोड़ दे.
कोणता नाही?
हाँ ठीक है, नीला.
हा
हाँ
हे चार करतो.
चारों
ये चार कर दो. अब हम उठते हैं, नहीं तो फिर.
नीचे पे कर भेजता हूँ मैं नीचे, ठीक।
ड्रेस मी ओय ओय चला घ्या ना.
इकडे मी साडी.
त्यानंतर मग <coughs> फलटणमध्ये स्वीट शॉपच्या दुकानात आलो आणि मी प्रत्येक गोष्ट विकत घेतली. मी घरी काहीच बनवलं नाही ना, माझ्यात आता तेवढा स्टॅमिना आहे, कारण श्री खरंच खूप त्रास देतो, काही करूनच देत नाही. मला गौरायांचंच टेन्शन आहे, तो तिथं तरी व्यवस्थित हे करून देतोय का नाही काय माहिती. ज्या म्हणजे लाडू, करंजा, शंकरपाळ्या, अनारसे, चकली, भाकरवडी ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या विकत घेतल्या. मला इथून पुढं व्लॉग घ्यायला जमलं नाही, कारण ना मी मला आता म्हणजे कसं होतं, घरी एवढं सगळं आवरायचं घरातलं, नंतर बाहेर पडायचं, बाहेर पण ती दगदग हे ते, त्यात श्रीचं मध्ये आधी चालूच असतं. यामध्ये कुठेतरी जीव दमल्यासारखा होतो, माझा तर होतोच होतो. आता पहिल्यासारखी लाईफ नाही राहिली निवांत, आणि श्रीचा आवरेपर्यंतच माझा अर्धा दिवस तर जातो जातो. तर ठीक आहे, ह्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या हळदी कुंकूच्या व्लॉग्समध्ये येतीलच. तर अशा प्रकारे साड्यांचीही शॉपिंग झाली, स्वीटचीही झाली आणि आता मोबाईल आणायला दहिवडीला जातो.